नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, भाग सहा. तथापि त्यांना जास्तीत जास्त विरोध करणारा पुरुषवर्ग बुद्धिजीवी वर्गातील राजकीय गटातून पुढे आला. या राजकारणी लोकांनी नवीन विचारसरणीला जन्म दिला. या विचारसरणीप्रमाणे सामाजिक सुधारणेआधी राजकीय सुधारणा होणे आवश्यक होते. या उपपत्तीने न्यायाधीश श्री तेलंगण यांच्यासारख्या एका समर्थ वकिलाच्या परिपूर्ण शैलीने तिचे समर्थन करण्यात आले. या उपपत्तीने लोकांचे लक्ष वेधून घेतले. समाज सुधारणेच्या प्रगतीमध्ये कोणत्या एका गोष्टीने अडथळा निर्माण केला असेल तर ती हीच राजकीय सुधारणेची हाक होय. वस्तुतः ही उपपत्ती असमर्थनीय असून रानड्यांचे प्रतिस्पर्धी चुकले यात मला मुळीच शंका वाटत नाही. आणि या उपपत्तीच्या पाठीमागे लागण्यात त्यांनी देशाची उत्तम प्रकारे सेवा केली नाही असे मला वाटते. ज्या भूमिकेवरून श्री न्यायमूर्ती तेलंग यांनी या राजकारणी लोकांच्या उपपत्तीचा पुरस्कार केला ती भूमिका अर्थातच तर्कसंगत होती. परंतु तर्क म्हणजे शहाणपण नव्हे आणि पृथक्करण म्हणजे युक्तिवाद नव्हे हे ते विसरले. इतकंच नव्हे तर राजकीय व सामाजिक त्यांच्या परस्पर संबंधाबद्दलची जशी सुव्यवस्थित कल्पना रानड्यांना होती तशी सुव्यवस्थित कल्पनाही त्यांना नव्हती. या उपपत्तीमागील हेतू आपण तपासून पाहूया. त्यांनी सादर केलेली कारणे फारशी समर्थ नव्हती. तथापि या संदर्भात आणखीही जी काही अत्यंत सामर्थ्यशाली कारणे दाखवता येण्यासारखी आहेत त्यांना सुद्धा उत्तरे देऊन हा सिद्धांत टिकू शकत नाहीत हे मी दाखवून देणार आहे. पुढील असमर्थन अत्यंत मजबूत आहे असं मला वाटते. प्रथम तर असे म्हणता येऊ शकेल की आम्हाला लोकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करायचे असल्या आल्यामुळे आधी आम्हाला राजकीय शासनकर्ता हस्तगत केली पाहिजे. हे उत्तर अमेरिकन राजनीतिज्ञ जेफरसन यांनी सरकारला जो अत्यंत संक्षिप्त सिद्धांत मांडला त्यानुसार उद्भवते. या सिद्धांतानुसार राष्ट्राचे रक्षण करून जनतेच्या हक्काचे संरक्षण शांततापूर्वक करणे एवढाच शासनाचा मूलभूत हेतू आहे. कल्पना करा की हा सिद्धांत समर्पक आहे असा की जर लोकांना काही हक्क नसतील तर शासनाने संरक्षण करावे तशी कशाने? संरक्षणाची बाब गंभीरपणे महत्त्वाची ठरण्यासाठी आधी हक्कांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत समाज सुधारणेला आधी राजकीय प्रगती झाली पाहिजे हा सिद्धांत केवळ एक मूर्खपणाची कल्पनाच आहे.
तथापि ज्याच्याजवळ जबरदस्तीने हडपून घेतलेले अधिकार आहेत त्यांच्या हक्काचे रक्षण करणे व त्यांच्याजवळ मुळीच अधिकार नाहीत त्यांना ते बहाल करणे याची जाणीव बऱ्याच लोकांना नसते. समाजाची अशा प्रकारे यातना देण्याची साधने सरकारच्या साधनेपेक्षा अत्यंत जहाल असून समाजाची यातना देण्याची मर्यादा सरकारच्या मर्यादेपेक्षा अधिक दिसून विस्तृत असते. विस्ताराच्या व कठोरतेच्या बाबतीत सामाजिक बहिष्काराची तुलना करण्यात येईल अशी कोणती शिक्षा पिनल कोडमध्ये आहे? समाजसुधारक समाजाला आव्हान देतो व स्वतःवर सामाजिक बहिष्काराची आपत्ती घेऊन येतो, तर राजकीय कैदी सरकाराला आव्हान देऊन काही महिन्यांची किंवा थोड्याशा वर्षाची कदे कैदेची शिक्षा स्वतःवर ओढवून घेतो. या दोघांपैकी एक अधिक धैर्यवान कोण? एका समाजसुधारकाने व एका राजकीय राष्ट्रवाद्याने दाखवलेल्या धैर्यात यास आणखीन एक फरक असतो व तो बहुधा लक्षात घेतले जात नाही. जेव्हा एखाद्या समाजसुधारक संपूर्ण समाजाला आव्हान देतो तेव्हा त्याचे स्वागत करणारा कोणीही उरत नाही. त्याचा मित्र म्हणून घेण्यासाठी कोणीही तयार होत नाही. त्याचा द्वेष करण्यात येतो व त्याला बहिष्कृत केले. परंतु जेव्हा एखादा राजकीय देशभक्त सरकारला आव्हान देतो तेव्हा त्याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण समाज त्याच्या पाठीशी असतो. त्यांची स्तुती व कौतुक होते आणि संरक्षणकर्ता म्हणून त्यांचा उदो उदो होतो. कोण अधिक धर्म दाखवतो? एकाकीपणे लढणारा समाज सुधारक की पाठिंबा देणारा समाजाच्या आवरणाखालून लढणारा राजकीय देशभक्त? रानड्यांनी समाजसुधारकाचे कार्य आपल्या अंगावर घेऊन फार मोठे धैर्य दाखवले आहे, हे नाकारणे व्यर्थ आहे. त्यांनी निश्चितच उच्च दर्जाचे धैर्य दाखवले आहे, कारण त्या काळात सामाजिक व धार्मिक रूढी कितीही अनैतिक असल्या तरी त्या बुद्धिपवित्र मानण्यात येत असत व रूढींच्या दैवी असण्याबद्दल किंवा अनैतिक अस असण्याबद्दल दुःखाने शंका घेतली आहे व त्याला केवळ पाखंडीच म्हणण्यात येत असे. तर असंख्य अशी ईश्वर निंदा व भ्रष्टाचार समाजाचे येत आहेत. त्या काळात रानडे जीवन जगले हेही यासोबतच लक्षात घेतले पाहिजे. राजकीय पक्षाच्या लोकांचा विचार तिसरा युक्तिवाद संश स्वसंशयाच्या पुरस्कार भूमिकेवरून केला जाऊ शकला असता. स्वराज्य हे सुराज्यापेक्षा श्रेष्ठ असते हा आक्रोश सुपरिचित आहेच. कोणीही त्याला एखाद्या फसव्या घोषणेपेक्षा अधिक हिंमत देऊ शकत नाही. आणि स्वराज्यसुद्धा सुराज्य स्व असलेच पाहिजे असं आवाहन करण्याची अधिक पसंत पडते. परंतु या देशात लोकशाही शासनपद्धती शक्य की नाही हा विचार करण्याची त्यांना मुळीच पर्वा नाही. लोकशाहीच्या केवळ दिखाऊ साच्याला काहीच महत्त्व नाही. सामाजिक लोकशाहीविना राजकीय लोकशाहीची ही कल्पना करणे हास्यास्पद आहे. लोकशाही हा केवळ शासनाचा एक प्रकार नसून तो समाज सुधारण्याची एक पद्धत आहे. ही पद्धत, ही गोष्ट राजकारणवाद्यांना अधिक उमगली नाही. एखाद्या राजकीय लोकशाही समाजमध्ये नजरेत भरलेल्या एका ऐक्य समाजदृष्टीने सामाजिक हिताविषयी प्राण प्रामाणिकपणा व परस्पर असू सहानुभूती या गुणांचा अभाव असूनही शक्यतो, परंतु तिच्याच अनिवार्य दोन बाबींना अंतर्भाव असावाच लागतो. पहिली गोष्ट म्हणजे परस्पराबद्दल आज्ञा भावनेची प्रवृत्ती आणि दुसऱ्या देशाविषयी समानतेची भावना. दुसरी बाब म्हणजे दुर्लभ सामाजिक मर्यादा नसलेल्या संस्था. विशेष अधिकार व हक्कविरहित अशा लोकांच्या समाजाची विभागणी करण्यात बहिष्काराच्या व आखीव व राखीव हक्काच्या धोरणीपेक्षा लोकशाहीच्या कल्पनेचा मेळ असू शकत नाही. दुर्दैवाने या वस्तुस्थितीतील सत्य रानड्यांचे प्रतिस्पर्धी अधिक ओळखू शकले नाहीत. कोणत्याही कसोटीने तपासून पाहिले तरी या वादाच्या रानड्यांनी घेतलेली बाजू आणि त्यांची योजना योग्य व मूलभूत स्वरूपाची होती आणि कदाचित शासनसत्तेची पूर्वतयारी म्हणून त्याला महत्त्व दिले नसेल तरी लोकशाहीचा आधार म्हणून त्याला महत्त्व देणे होय. माणसाच्या सद्विवेक बुद्धीला मान्य होतील असे कोणतेही हक्क हिंदू समाजात व्यक्तीला नाहीत असे त्यांचे प्रतिपादन होते. तेथे फक्त राखीव सुविधा आणि सुव्यव सुव्यवस्थिता होत्या. राखीव सुविधा करून फक्त थोड्याशा लोकांसाठी व फार मोठ्या जनतेसाठी जनसंख्येसाठी असुविधा होत्या. हक्काच्या निर्मितीसाठी राज राजकारणाची धडपड केली. हिंदू समाज मनरो मनोन्मुख व मृतप्राय असलेला सत्सविवेक बुद्धीत चैतन्य निर्माण व्हावे असे रानड्यांना वाटते. खऱ्या अर्थाने सामाजिक लोकशाही निर्माण करणे हे रानड्यांना वाटत होते. खऱ्या अर्थाने सामाजिक लोकशाही निर्माण करणे त्या रानड्यांचे ध्येय होते. अशा प्रकार अशा कारणाने त्यापासून राजकारणात स्थि स्थिरता राहणे, असंख्य हा दोन परस्पर विरुद्ध मुद्द्याविषयी होता. आणि शेवटी या दोन्हीपैकी राष्ट्रजीवनासाठी अधिक महत्त्वाचा मुद्दा कोणता त्या प्रश्नाभोवती हा वाद केंद्रित झाला. ते दोन मुद्दे म्हणजे राजकीय स्वातंत्र्य आणि नैतिक स्वातंत्र्य हे घडत होते. राजकीय स्वातंत्र्यापेक्षा नैतिक अधिक महत्त्वाचे आहे हेच मत होते. इतिहासाचा तुलनात्मक अभ्यास करून त्याने कसा निष्कर्ष काढला? एखाद्या राष्ट्राच्या शक्तीचा व भरभराटीचा पाया उच्च सिद्ध विरु त्यांच्या विरुद्ध गृहस्थी जीवनावर, त्यांच्या आपल्यातील सचोटीवर, त्यांना वाईट उच्च रक्तदाबाच्या संच संचारावर, त्यांच्या सार्वजनिक स्मृतीवर, त्याला साध्या सवयीवर, धैर्यवान व सत्यनिष्ठ अशा व चारित्र्यनिष्ठ निर्णयावर अवलंबून असतो. एखाद्या राष्ट्राच्या भवितव्याविषयी आपले ज्ञान तुम्हाला जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर राष्ट्रात या गुणांची वृद्धी होत आहे ही की नाही याचे बारकाईने निरीक्षण केले का करा. सार्वजनिक जीवनात कोणत्या गुणांचा अधिकार वाव मिळणे याची बारकाईने पाहणी करा. चारित्र्याला अधिक किंमत देण्यात येते की नाही? आपल्यातील समाज लोक परिनिरीक्ष विचार करून राष्ट्राचा सर्वोच्च पदावरील व्यक्तीसंबंधी बोलताना खऱ्याखुऱ्या आदर भावनेने बोलताना बोलतात की नाही? त्यांच्या श्रद्धा प्रामाणिक असून त्यांचे जीवन सुसंवाद व त्याप्रमाणे अनिर्वाय.